नमस्कार. I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. लग्नसराई सुरू आहे आणि लग्नसराईसाठी सगळीकडेच खरेदी तर चालूच असते. मग ती खरेदी कोणतीही असू देत, पण सगळ्यात महत्त्वाची असते ती म्हणजे कपड्यांची खरेदी, जसं की बस्ता. लग्नासाठी साड्यांची खरेदी ही सगळ्यात महत्त्वाची मानली जाते आणि ह्याच साड्यांची खरेदी करताना अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही विचारात घ्यायला हव्यात किंवा ह्या गोष्टींचा विचार करूनच तुम्ही खरं तर खरेदीला जायला पाहिजे. तर असे काही मी तुम्हाला इथे पॉईंट्स सांगणार आहे जे नक्कीच तुम्ही विचारात घ्यायला हवे, त्याच्यामुळे तुम्हालाही साड्यांची शॉपिंग करताना थोडी मदत होऊ शकते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर मनापासून लाईक करा, शेअर करा आणि चला पटकन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. यासारखा मोठा कार्यक्रम जिथे की आपल्याला सगळ्यांमध्येच वावरायचं असतं, घरातलं लग्न असेल, तुमचं स्वतःचं लग्न असेल, तुमच्या मैत्रिणीचं लग्न असेल किंवा तुमच्या जवळच्या नातेवाईकाचं लग्न असेल किंवा कोणत्याही लग्नामध्ये तुम्ही अगदी वेडिंग गेस्ट म्हणून जाणार असाल, जे पाहुणे म्हणून जाणार असाल, तरीसुद्धा प्रत्येकीला साडी ही हवीच असते आणि त्याच्यासाठी आवर्जून साड्यांची खरेदीही केलीच जाते. तर साडी खरेदी करताना सगळ्यात पहिलं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे ते म्हणजे आता सध्या कोणता सीझन सुरू आहे किंवा कोणत्या ऋतूत तुम्ही खरं तर हा लग्नासारखा जो कार्यक्रम आहे तो अटेंड करणार आहात. आता तुमच्या घरातलं जरी लग्न कार्य असलं किंवा तुम्ही दुसऱ्या कोणाच्या लग्नामध्ये जाणार जरी असलात तरी सुद्धा तुम्ही हे प्रामुख्याने लक्षात ठेवायला हवे की सध्या कोणता ऋतू आहे. जसं की आता हा उन्हाळ्याचा ऋतू आहे आणि एप्रिल मे मध्ये लग्नाचे खूप असे मुहूर्त असतात, म्हणजे भरपूर लग्न असतात ह्या 2 महिन्यांमध्ये. तर सध्या या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये तुम्ही अशा प्रकारे साड्या निवडायला पाहिजे ज्या की तुमच्यासाठी कम्फर्टेबल पण असतील आणि तुम्हाला पूर्ण कार्यक्रम एन्जॉय करता येईल अशा प्रकारे तुम्ही साडी खरेदी करायला हवी. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असे काही विशेष असे कापड असतात किंवा फॅब्रिक असतात ज्याच्या साड्या तुम्ही खरं तर तुमच्यासाठी चूज करायला पाहिजे. जसं की मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं की उन्हाळ्यात आपल्याला भरपूर घाम येत असतो, त्याच्यामुळे एअर सर्क्युलेशन चांगलं राहावं, हवा खेळती राहावी, त्याच्यासाठी कॉटनचं कापड हे नेहमीच चांगलं असतं. तर कॉटन सिल्कच्या साड्या, लिननच्या साड्या, तुमच्या घरात कार्यक्रम असेल तर सुंदर असं आपल्या पैठणीला विसरून कसं चालेल, पैठणी तर हवीच असते. तर अशी सुंदर अशी पैठणी सिल्कच्या कापडामध्ये, ती पण अशा प्रकारे की जी तुम्ही व्यवस्थित ती हँडल करू शकता. त्याच्यानंतर जॉर्जेट किंवा शिफॉनमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की बनारसी साड्या असतात तर त्यासुद्धा सुंदर दिसतात. कांजीवरमच्या साड्या असतात त्यासुद्धा अतिशय सुंदर दिसतात. काठपदराची साडी जरी असली तरी त्याचं कापडसुद्धा तुम्ही विशेषतः बघून घ्यायला हवं की व्यवस्थित ती साडी तुम्ही कॅरी करू शकता की नाही. ह्या मेन म्हणजे उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये जिथे आपल्याला खूप गरम होत असतं, भले हॉल तुमचा AC असू दे, जिथे तुम्ही जाणार आहात तो कार्यक्रम जिथे होणार आहे तो हॉल जरी AC असला किंवा तो वेन्यू जो आहे तो जरी AC रूममध्ये असला ना तरीसुद्धा बऱ्याचदा आपण खूप धावपळ करत असतो. आपल्या स्वतःच्या घरातला कार्यक्रम असताना की आपली भरपूर धावपळ होते. मग त्याच्यामुळे काय होतं की खूप बऱ्याच जणांना खूप घामसुद्धा येत असतो, तर मग अशा वेळेला आपली चिडचिड होते. तुम्ही असं व्यवस्थित जर कापड, व्यवस्थित फॅब्रिकची जर निवड करून ती साडी जर खरेदी केलीत ना, तर तुम्हाला पुढे जाऊन त्याचा काहीच त्रास होणार नाही आणि विशेषतः तुमचे पैसेसुद्धा फुकट जाणार नाही, तुमची चिडचिड होणार नाही. तर असे काही कापड आहेत किंवा फॅब्रिक आहे जे तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजेत आणि ते लक्षात ठेवून तुम्ही त्या कापडाची खरेदी करायला हवी, म्हणजेच की साडीची खरेदी करायला हवी. दुसरा पॉईंट तो म्हणजे तुम्ही शक्यतो साडीची खरेदी करताना ही दिवसा करावी, म्हणजे उजेडात करावी. त्याच्यामुळे होतं काय की उजेडात किंवा दिवसा जर तुम्ही साड्यांची खरेदी करायला गेलात ना, तर तुम्हाला साडीचा जो मूळ रंग आहे ना त्याचा एक छान व्यवस्थित अंदाज येतो. होतं काय की आपण जेव्हा दुकानात जातो ना तेव्हा दुकानातले जे लाईट्स असतात ते खूप वेगळे असतात आणि जेव्हा आपण एखादी साडी त्या लाईटमध्ये बघतो, म्हणजे जिथे दुकानामध्ये आपण बघत असतो त्यांचे ते मोठमोठे मिरर किंवा आरसे लावलेले असतात, तेव्हा आपण ती साडी अंगावर घेऊन बघतो, तेव्हा त्या साडीची जी चमक आणि जो रंग असतो ना तो तिथे आपल्याला पूर्ण वेगळा दिसतो आणि आपल्याला वाटतं की हा रंग खूप छान आहे किंवा वेगळा आहे, साडीची शाईन खूप छान आहे. पण जेव्हा तुम्ही घरी घेऊन येता ना ती साडी, तेव्हा ती साडी तितकी उठून दिसत नाही किंवा त्या साडीची चमक तितकी दिसत नाही जितकी दुकानात दिसत होती. हे माझ्याबरोबर पण झालेलं आहे आणि म्हणून मी हे तुम्हाला इकडे स्पेशली सांगतेय की तुम्ही शक्यतो असा रात्रीच्या वेळेला किंवा खूप असा अंधार वगैरे झाल्यानंतर दुकानात बिलकुल जाऊन साडी खरेदी करू नका. त्याच्यामुळे ना आपल्याला व्यवस्थित रंगाचा आणि त्या साडीचा जो पोत असतो, जी त्याची चमक असते ना, त्याचा अंदाज येत नाही. दिवसा खरेदी केल्यामुळे होतं काय की तुम्ही बाहेर म्हणजे जी आपली नॅचरल सनलाईट असते किंवा जो उजेड असतो ना त्याच्यामध्ये ती साडी नेऊन तुम्ही बघू शकता की हा साडीला खरंच ती चमक आहे का, साडीचा जो पोत आहे तो तसाच दिसतोय का, साडीचा मेन म्हणजे जो रंग आहे तो जसा तुम्हाला दुकानाच्या त्या लाईटमध्ये दिसत होता तसाच तुम्हाला आपला जो नॅचरल सनलाईटमध्ये आहे तसाच दिसतोय का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पारखून घेऊ शकता. कारण की बघा, आपण पैसे देऊन साडी खरेदी करतो आणि लग्नासारख्या कार्यक्रमामध्ये वारंवार तर आपण ती साडी बदलायला जाऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही ते पैसे देऊन खर्च करताय आणि साडी विकत घेताय, तर ह्या गोष्टी नक्की विचारात घ्या आणि शक्यतो साड्यांची खरेदी करताना दिवसात जा. तिसरं ते म्हणजे तुमचा जो कम्फर्ट आहे ना तो सगळ्यात महत्त्वाचा, म्हणजे तुम्ही कशामध्ये कम्फर्टेबल आहात हे तुम्हालाच जास्त चांगलं माहिती असणार. आता आपल्याबरोबर बरेच जण असतात, आपल्याला सांगत असतात किंवा आपणही विचारतो की ही साडी माझ्यावर कशी दिसते किंवा हा रंग माझ्यावर कसा दिसतोय. पण मी तुम्हाला खरं सांगू, आपलं स्वतःचं मन पण आपल्याला सांगत असतं की हां नाही, माझ्यावरती ही साडी जास्त खुलून दिसते. सांगणारे त्यांच्या चॉईसप्रमाणे आपल्याला सांगतात, पण आपण काय करायचं, आपला सगळ्या मेन म्हणजे कम्फर्ट काय आहे, आपली स्वतःची आवड काय आहे ना, ते आधी तुम्ही बघायला पाहिजे. कारण की ऑब्व्हियसली साडी तुम्ही नेसून त्या कार्यक्रमामध्ये वावरणार आहात. आणि खरंच सांगते, ज्यांना साडी अगदी चापून चोपून नेसता येते, ज्यांना व्यवस्थित साडीची खूप सवय असते, त्या बायकांना काहीही प्रॉब्लेम होत नाही. त्या उत्तम प्रकारे साडी हँडल करतात, कॅरी करतात, ती छान सुंदर त्या साडीला त्या फ्लॉन्ट करत असतात. पण आपल्यापैकी बऱ्याच जणी असतात की ज्यांना साडीची इतकी सवय नसते, पण अशा महत्त्वाच्या कार्यक्रमाला आपल्याला आवर्जून साडी नेसायची असते. मग अशा वेळेला आपली फजिती होऊ नये, चिडचिड होऊ नये, पुढे जाऊन काही प्रॉब्लेम होऊ नये, मग त्याच्यासाठी तुम्ही मेन म्हणजे बघायला पाहिजे ते म्हणजे तुमचा कम्फर्ट. जसं तुम्हाला सांगितलं की साड्यांचे असे वेगवेगळे फॅब्रिक आहेत, साड्यांचे वेगवेगळे डिझाईन्स आहेत, खूप असे प्रकार आहेत, पण तुम्ही कशामध्ये कम्फर्टेबल आहात की तुम्ही कम्फर्टेबल राहून ती साडी छान प्रकारे कॅरी करू शकता सबंध कार्यक्रम होईपर्यंत, तर ते सगळ्यात बघणं तुमचं महत्त्वाचं आहे. विशेषतः तुमच्या घरातला कार्यक्रम असेल आणि किंवा तुमचं स्वतःचं लग्न असेल आणि तुमच्या स्वतःच्या लग्नासाठी जर तुम्ही खरेदी करताय साडी, तर मग ह्या गोष्टी तर तुम्ही आधी बघायला हव्या. त्याच्या पुढे मी सांगेन 4 नंबरवरती, ते म्हणजे की आपल्या वयोमानानुसार साडीची खरेदी करावी. हो, खरंच हे पण महत्त्वाचं आहे. जसजसं आपलं वय वाढतं तसतशी आपल्यामध्ये एक मॅच्युरिटी येते, थोडंसं आपल्यामध्येही काही चेंजेस होत असतात. तर असं नाही आहे की एखाद्या विशीतल्या मुलीवरती एखादी साडी जशी दिसेल तशीच ती 40शी किंवा 50शीतल्या एखाद्या स्त्रीवरती तितकीच ती सुंदर किंवा तशी दिसू शकते. जसजसं आपलं वय होतं ना तसतसं आपला जितकं आपण छान सोबर किंवा एलिगंट अशा स्टाईलमध्ये राहू किंवा तशा प्रकारे आपलं जे राहणीमान आहे तसं असेल ना, तर आपण जास्तीत जास्त अट्रॅक्टिव्ह किंवा सुंदर असं साडीमध्ये डेफिनेटली दिसू शकतो. तुमच्या वयोमानानुसार तुम्ही एखादी साडी नक्कीच तुमच्यासाठी पिक करू शकता. एखाद्या विशीतल्या मुली असतील त्यांना अशा स्टोनवर्कच्या साड्या, थोड्या एम्बेलिशमेंट केलेल्या साड्या आवडतात. तर त्याचप्रमाणे जर तुम्ही 40च्या पुढे असाल तर तुम्ही खूप जास्त हेवी वर्क किंवा खूप जास्त फॅन्सी अशा जाणाऱ्या साड्या न चूज करता तुम्ही छान सुंदर अशा पैठणी जशी आहे किंवा छान नक्षीकाम केलेल्या, जरीचा काम असलेल्या, थोडंसं हलकंसं असं स्टोन वर्क किंवा एम्बेलिशमेंट केलेल्या साड्या तुम्ही नक्कीच तुमच्यासाठी निवडू शकता. याचा मुद्दा हा आहे की तुमच्या वयोमानानुसार तुम्ही साडी डेफिनेटली चूज करू शकता आणि आपल्याला स्वतःलाही कळत असतं की कोणत्या प्रकारची साडी ही आपल्यावरती आता जास्त खुलून दिसते किंवा जास्त शोभून दिसते. तर वयाचा विचार करून नक्कीच तुम्ही साडी खरेदी करायला हवी. त्याच्यापुढे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचं स्वतःचं बजेट. आता तुमचं जे पैशांचं बजेट असणार त्याच्यामध्येच तुम्ही साडीची खरेदी करणार, त्यामुळे आधीच तुमचं बजेट काय आहे त्याच्यानुसार तुम्ही साडी खरेदी करायला पाहिजे. कारण आपल्यालाही माहिती असतं आपण कितपत साड्यांची खरेदी करू शकतो किंवा आपलं बजेट स्वतःचं काय आहे ते. बऱ्याचदा असं होतं की आपण दुकानात जातो आणि त्या साड्या बघून आपल्याला असं वाटत असतं की मी ही घेते, मी ती घेते, आणि हळूहळू हळू मग ते पैशांचं बजेट वाढत जातं आणि आपल्याला तेव्हा इतका अंदाज येत नाही. बट असं न करता तुम्ही आधीच स्वतःचं बजेट ठरवा. तुमच्या बजेटप्रमाणे खरं तर दुकानदारांना सांगा की ह्या या बजेटमध्ये मला अशा प्रकारच्या साड्या तुम्ही दाखवा म्हणून. सो बजेट हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
अगदी कोणी कितीही महागातली साडी घेऊ दे किंवा काहीही करू दे, पण तुमचं स्वतःचं पैशांचा खर्च किंवा तुमचं स्वतःचा जो पैशांचं बजेट असणार आहे, बसणार आहे, ते तुम्ही आधी विचारात घ्यायला पाहिजे आणि त्याच्यानुसार तुम्ही साड्यांची खरेदी करायला हवी. त्यापुढे मी तुम्हाला सांगणार आहे की वेळ आणि प्रसंग काय आहे त्याच्यानुसार साडीची खरेदी करायची. आता प्रसंग म्हणजे जसं की हे लग्न तुमचं स्वतःचं आहे का, तुमच्या घरातलं स्वतःच्या घरातलं तुमचा कार्यक्रम आहे का, किंवा तुम्ही कोणाच्या दुसऱ्याच्या लग्नामध्ये ॲज अ गेस्ट म्हणून जाणार आहात जिथे तुम्हाला आमंत्रण आलेलं आहे. तर मग ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही साडी खरेदी करायला पाहिजे. आता तुम्ही स्वतः नववधू असाल किंवा तुमचं स्वतःचं लग्न होणार असेल तर तुम्हालाही माहिती आहे की तुम्हाला ठराविक काही अशा साड्या असतात ज्या तुम्हाला घ्यायच्याच असतात. तर मग इकडे सुद्धा तुम्ही तुमची जी आवड आहे ना ती सगळ्यात महत्त्वाची. तुम्ही ओपिनियन घ्यायला असे बऱ्याच जणांचे घेऊच शकता, पण तुम्हाला जे आवडतं ना मनापासून तेच तुम्ही तिकडे चूज करायला पाहिजे. तर प्रसंग काय आहे आणि कोणत्या वेळेला तो कार्यक्रम होणार आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही साड्यांची खरेदी करायला हवी. आता प्रसंग तर मी तुम्हाला म्हणाले तशा प्रकारे. आता वेळ कशी ठरवायची ते म्हणजे आता आपण जे महाराष्ट्रीयन पद्धतीने लग्न करतो इथे आपले जे मुहूर्त असतात लग्नाचे ते साधारण 11, 11:30, 12, 12:30 अशा दरम्यान लग्नाचे आपले मुहूर्त असतात. त्याच्या आधी जर नववधू असेल तर तिचं पुण्यवचन वगैरे केलं जातं, म्हणजे त्या वेळामध्ये आपले कार्यक्रम खरं तर होतात. तर मग अशा वेळेला मी तुम्हाला सांगेन की तुम्ही आवर्जून जे आपली पारंपरिक साडी असते तिलाच तुम्ही जास्त प्रेफरन्स दिला पाहिजे. इकडे पैठणी साडी असेल, काठपदर साडी असेल, म्हणजे ज्याच्यामध्ये सोनेरी जरीचं काम केलेलं असेल अशा प्रकारच्या साड्या तुम्ही तुमच्यासाठी निवडायला पाहिजे. त्याचं कारण हे की त्यावेळेला जसं की ऊन असतं, उजेड असतो, त्या उन्हामध्ये ना ती जी सोनेरी जर असते ना ती एक प्रकारे त्याची जी चमक असते ना ती अशी उजळून निघाल्यासारखी दिसते. तुम्ही कधीही ऑब्झर्व करा, जेव्हा पण तुम्ही अशा सोनेरी बॉर्डरच्या साड्या नेसताना आपल्या ट्रॅडिशनल पारंपरिक साड्या, तर त्या खरंच ह्या अशा वेळेला ना खूप सुंदर दिसतात. दुपारचा कार्यक्रम किंवा असा 9-10च्या वेळेला तुमचा कार्यक्रम असेल ना तर त्यावेळेला आवर्जून तुम्ही अशा प्रकारची पारंपरिक साडीच नेसायला हवी, ती अतिशय देखणी दिसते. अशा वेळेला जर तुम्ही स्टोनवर्कच्या साड्या निवडल्यात, खूप असं हेवी एम्बेलिशमेंट केलेल्या साड्या निवडल्यात ना, तर ते स्टोनवर्क किंवा त्या एम्बेलिशमेंट केलेल्या साड्या इतक्या उठून नाही दिसत. ह्या साड्या तुम्ही एकतर रिसेप्शनला चूज करू शकता. तुम्हाला साडी परत नंतर चेंज करायची असेल, तुमच्या घरातला कार्यक्रम असेल ना, तर तुम्ही नक्कीच आवर्जून रिसेप्शनसाठी अशा प्रकारची साडी घेऊ शकता ज्याच्यावरती छान सुंदर स्टोनवर्क केलेलं असेल, थोडं फॅन्सी जाणारी, थोडीशी मॉडर्न टाईपची अशी साडी तुम्ही नक्कीच अशा वेळेला घेऊ शकता. किंवा जर काही जणांमध्ये तर संध्याकाळचे लग्न केले जातात, संध्याकाळचे मुहूर्त असतात, तर मग अशा वेळेला हळूहळू काय होतं, काळोख पडायला लागतो किंवा रात्र व्हायला लागते. मग अशा वेळेला ह्या ज्या स्टोनवर्कच्या किंवा हेवी एम्बेलिशमेंटच्या साड्या असतात ना, ह्या जास्त उठून दिसतात. ऑब्व्हियसली जितका अंधार असतो त्याच्यामध्ये ह्या साड्या खूप जास्त अशा चमकून दिसतात आणि त्याच्यामुळेच त्या साडीची एक चमक दिसून येते रात्रीच्या प्रसंगाला. तर त्यामुळे तुमच्या घरातला कार्यक्रम कोणत्या वेळेला आहे, तर स्वतःच्या घरातला आहे का, तर हे सगळं ठरवून ती वेळ बघून तुम्ही साडीची खरेदी करायला हवी. पुढे अजून एक महत्त्वाचं मी तुम्हाला सांगणार आहे, ते म्हणजे साडीची खरेदी करायला जेव्हा पण तुम्ही दुकानात जाल तेव्हा तुम्ही त्याच्यामधून ज्या पण तुम्हाला साड्या चांगल्या वाटत असतील त्याच्यातून 4-5 साड्या तुम्ही निवडा आणि त्या साड्यांची आवर्जून ट्रायल नक्की घ्या, बिलकुल विसरू नका. ती साडी दुकानदारांना सांगा, त्यांच्याकडे जे कोणी माणसं असतात ते साडी ड्रेप करून दाखवतात, त्यामुळे आपल्याला एक अंदाज येतो की आपल्यावरती साडी किती कशी दिसतीये. जर एखादी हेवी बॉर्डरची खूप अशी जड काठ असलेली साडी जर तिथेच तुम्हाला कळलं की माझ्याने नाही होणार आहे आणि खूप जास्त जड आहे, तर तुम्ही ती बाजूला ठेवू शकता. किंवा एखादी साडी तुम्हाला वाटते की हा यार ही साडी एकदम परफेक्ट आहे माझ्यासाठी, तर मग ती ट्रायल केल्यामुळे ना तुम्हाला ती साडी तुमच्यावरती कशा प्रकारे उठून दिसते, शोभून दिसते हे तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे आवर्जून साडीची खरेदी करायला गेल्यावरती ती साडी ट्रायल करून घ्यायला अजिबात विसरू नका. म्हणजे फक्त अशी अंगावर घेऊन नाही बघायची, तर ती प्रॉपर ड्रेप करून द्यायला सांगायची. आणि साडीची खरेदी करायला एक चांगल्या व्यवस्थित दुकानात जातो जिथे की अशा प्रकारचे ट्रायल ठेव म्हणजे करून देण्यासाठी काही वेगळी माणसं असतात, तर मग डेफिनेटली ते तुम्हाला अशा प्रकारे साडी ड्रेप करून दाखवतात. सो ती नक्की तुम्ही करून घ्या, त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित त्याचा अंदाज येतो आणि तुम्ही पटकन ती साडी चूज करायला तुम्हाला त्याची मदत होते. अजून एक दुसरी गोष्ट लक्षात घ्यायची ती म्हणजे आता जर तुम्ही पारंपरिक साडी किंवा काठपदराची साडी, पैठणी वगैरे अशा साड्या निवडताय स्वतःसाठी, तर मग काय करायचं ना, ती साडीचा पदर जो असतो तो नॉर्मली असा हातावर घेऊन बघायचा. त्या साडीच्या उलट बाजूला म्हणजे त्याच्या ऑपोजिट साईडला जर ती जर तुमच्या हाताला किंवा स्किनला इरिटेट करत असेल ना, तर मग अशा प्रकारची साडी तुम्ही नका घेऊ. किंवा जर तुम्हाला ती साडी आवडली असेल आणि घ्यायची असेल ना, तर मग त्या साडीचा जो पदर आहे तो असा हातावर ओपन न ठेवता, म्हणजे जसं की आता मी ह्या साडीचा पदर जो आहे तो ओपन ठेवला आहे, तसा न ठेवता प्रॉपर जसं आपण प्लीट करतो ना तसं तुम्ही करू शकता. जर त्या साडीच्या जर जी असते ऑपोजिट साईडला, तर तिचा तुम्हाला काही इरिटेशन होऊ नये म्हणून मी तुम्हाला हे इथे सांगते की ही सुद्धा एक गोष्ट आहे जी तुम्ही नक्की लक्षात ठेवायला पाहिजे. आता हा उन्हाळ्याचा ऋतू आहे, आपल्याला खूप घाम वगैरे येत असतो आणि ह्या ऋतूमध्ये जास्त करून जर अशा प्रकारे स्किनला रॅशेस वगैरे होण्याचं प्रमाण खूप जास्त असतं. सगळ्यात शेवटी मी तुम्हाला हेच सांगेल की तुमची स्वतःची आवड ही सगळ्यात महत्त्वाची आहे. तुम्हाला काय आवडतंय त्या आवडीनुसार तुम्ही खरं तर साडीची खरेदी करायला हवी. बऱ्याचदा आपण दुसऱ्यांची मतं विचारात घेतो, पण नंतर आपल्याला असं वाटतं की अरे मी ती घेतली असती तर खूप बरं झालं असतं. त्यामुळे विचारपूर्वक साडी खरेदी करा. साडी खरेदी करताना मी जसं तुम्हाला सांगितलं त्या गोष्टी विचारात घ्या आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही साडीची ट्रायल करून बघा, कारण लग्नासारखा कार्यक्रम आहे. सो तो तुमच्यासाठी खूपच मेमोरेबल सुद्धा असणार आहे, त्या काही आठवणी असणार आहेत. तर हा कार्यक्रम छान मस्त तुम्ही एन्जॉय करू शकता. अशा प्रकारे तुमची फजितीही होणार नाही आणि तुम्ही छान मस्त ह्या आठवणी जपून ठेवू शकता. पुढे जाऊन त्या तुम्ही मागे वळून पुन्हा बघू शकता. सो अशा प्रकारे तुम्ही साडीची खरेदी करायला पाहिजे, कारण आपण वारंवार सारखे पैसे खर्च करायला जात नाही. लग्नासारखे जे मोठे समारंभ असतात तिथे तुम्हालाही माहिती आहे की बऱ्याच गोष्टी असतात जिथे आपले पैसे खर्च होणार असतात. तर तुमच्या बजेटमध्ये, तुमच्या आवडीनुसार, तुमच्या कम्फर्टनुसार जी साडी तुम्हाला आवडते तुम्ही आवर्जून खरेदी करू शकता. आणि फक्त आत्ता काय ट्रेंडमध्ये आहे त्याच्याप्रमाणे मी साडी घेऊ का, मग माझ्या मैत्रिणीने अशी साडी घेतली होती मग मी तशी घेऊ का? बघ, प्रत्येक जणी वेगवेगळे आहोत, प्रत्येकीची चॉईस वेगळी आहे, आवड वेगळी आहे. त्यामुळे प्रत्येकीने आपापल्या आवडीप्रमाणे, चॉईसप्रमाणे साडी घ्यायला पाहिजे. जर एखादीवरती एखादी साडी खूप सुंदर दिसत असेल तर ते जरुरी नाही आहे की ती आपल्यावरती पण तितक्याच छान प्रकारे शोभून दिसेल किंवा उठून दिसेल. त्यामुळे इतरांशी तुलना करून साडी खरेदी करू नका आणि साडी खरेदी करताना ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली तर तुम्हाला हवी असणारी साडी तुम्ही नक्कीच छान प्रकारे खरेदी करू शकता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया आपण असाच छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.